त्यांचा परिचय उभ्या महाराष्ट्राला आहे की ते प्रेरक वक्ता आहेत. कृषी सहाय्यक एम पी एस सीच्या माध्यमातून सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालय, range forest officer M P S C state rank five हे आवर्जून सांगणं आवश्यक आहे. मंत्रालय, कृषी, ग्रामविकास, जिल्हा परिषद, हायर एज्युकेशन आणि व्होकेशनल एज्युकेशन इथे एकवीस वर्षांची सरांची सेवा आहे आणि विद्यमान पद त्यांचं आहे अपर कोषागार अधिकारी, जालना. मी भिंगारे सरांना विनंती करतो की आपण या.
कृषी करणारे सगळेच ऋषी असतात आणि ते अनासक्ती योग त्यांनाच कळलेला असतो. त्याच्यामुळे सगळे शेतकऱ्यांचे पोरं समोर बसलेले असताना तोच एक सहसंबंध आहे. व्यासपीठा व्यासपीठावर बसलेले सगळे महानुभाव आणि व्यास मंडळात बसलेल्या आपण सगळे महानुभाव, सर्वांच्या अंतरंगात असलेल्या परमतत्वाला अभिवादन करतो. ज्ञानदेवांनी आता विश्वात्मके देव सांगितले. आत्ता म्हणजे नाव, नाव आत्ता. आणि मग त्यांनी फक्त एकच मेथडॉलॉजी दिली, नाम घ्या. आणि मग त्याचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाचं नाव घ्यावं असं काही आपण करू नये कर्मकांड, कारण की सगळे सगळ्यामध्ये तो वस्त सर्वा घटी राम देहा देही एक. ही शिकवण ज्ञानदेवांनी आपल्याला दिली. आत्ता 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 ही ती लक्षात ठेवायची आहे. म्हणून कुणाचं नाव घेतलं नाही असं कुणालाही राग येणार नाही, कारण की ही व्यास मंडळ आहे. व्यास मंडळ हा शब्द मुद्दाम मी वापरतोय, याचं कारण व्यास म्हणजे महर्षी व्यास म्हणजे की ज्याला जी गोष्ट ज्या स्वरूपात आहे त्या स्वरूपात दिसते असा बुद्धिमान माणूस, जो त्रिकालदर्शी आहे त्याला लिहिण्याची कुठली हौस नाही. दुर्गा भागवतांनी असं म्हटलेलं आहे की एकच व्यास, इतरांना फक्त लिहिण्याचा हव्यास. हे दुर्गा भागवतांनी त्यांच्याबरोबर लिहून ठेवलेलं आहे. आणि मग आपल्याला आता आपण लिहितोय राजमाता जिजाऊ, आणि लिहिणारा कोण आहे? ते संजय आहे. कुठला संजय? महाभारतातला संजय माहिती आहे, फक्त तो प्रक्षेपित करत होता, त्याला दिसत होतं जसं आहे तसं प्रक्षेपित करत होता, स्वतःचं काही सांगत नव्हता, इंटरप्रिट करत नव्हता, जसंच तसं प्रक्षेपण करणं. संजय, आधुनिक संजयाकडं ती दृष्टी आहे की जे जसं आहे त्या स्वरूपात लिहिण्याची क्षमता असलेला संजय आहे. आडनाव काय आहे तर गायकवाड.
आता गायकवाडांबद्दल पलीकडच्या माणसांनी, पलीकडच्या बाबा भांड सरांनी किती लिहिलं? दोनशे पंचावन्न पुस्तकं. किती लिहिले? दोनशे पंचावन्न पुस्तकं. आणि ते दोनशे पंचावन्न संशोधन ग्रंथ आहे. बाजा कुठले साधे सुधे पुस्तक नाही, दोनशे पंचावन्न संशोधन ग्रंथ आणि साठ हजार पानांचा त्याचा आवक आहे. मग ज्यावेळेस आपण जननायकावर लिहितो सयाजी गायकवाडावरती, तर त्याच वेळेस त्या जननीवर पण आपण लिहिलं पाहिजे अशी त्यांची आकांक्षा होती की हे सगळे जननायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महामानव कसे तयार होत आहेत, त्यांचे गुरु कोण आहेत? तर महात्मा फुले. आपण ज्या घटनेचा आपण आज फायदा घेऊन आपण इथपर्यंत आलो आहोत, तर ती घटना लिहिणाऱ्या मामा मानवाची दृष्टी तयार झालेली होती. तर त्यांचे गुरु कोण आहेत? महात्मा फुले. आणि महात्मा फुले कोण आहेत? ज्यांनी शिवाजी महाराजांची काहीशी लुप्त झालेली, दुर्लक्षित असलेली समाधीचा पुनर्शोध लावला. म्हणजे ही परंपरा आहे, ही आपली लिगसी आहे. आणि आपण आपण स्वतःला आपण कोण आहोत, हे साकेत प्रकाशनचं पुस्तक आहे. कोण आहेस तू, रमण महर्षींचं पुस्तक ते पण आहे. आपण आपला शोध घेण्यासाठी पुन्हा इतिहास लिहायचा आहे. ओशो एका ठिकाणी म्हणतात, नवीन सांगण्यासारखं काहीही नाहीये, पण नव्याने सांगण्यासारखं प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक कालखंडामध्ये सगळ्या गोष्टी असतात. म्हणून तोच इतिहास पुन्हा नव्याने लिहायचा असतो. मग कसा लिहायचा असतो? तर सरांनी जे लिहिलं आहे कसा लिहायचा असतो? अलीकडच्या काळात युवाल नोआ हरारी नावाचा मोठा इतिहासकार आहे, कमी वयाचा आहे, आणि तो इतिहासकार भारतात येऊन गेला आत्ता अलीकडं. आणि सेपियन्स, होमोडेसियन्स वगैरे अनेक पुस्तकं लिहिले. आणि त्यांनी एक लिहिलं, त्यांनी एक गोष्ट सांगितली, सध्याचा काळ आहे, कोणता काळ आहे म्हणे, तर सध्या फिक्शन चालू आहे, फॅक्ट कमी चालू आहे. एक फॅक्ट शोधण्यासाठी शास्त्रज्ञांना किंवा एका संशोधकांना अनेक वर्ष, पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्ष घालावं लागतात. आणि त्याच्यावर एखादा कोणीतरी फिक्शन गुंडाळतो आणि ती बाजारात आणतो. म्हणजे फॅक्ट, ताई जे काम करताय, स्वाती ताई काम करताय, एखादं बाळाला चांगली डिलिव्हरी घालायला आणि एका यूट्यूब व्हिडिओ बनवायला कसं द्यावं, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, साधना आहे. छत्तीस पस्तीस वर्ष ही मंडळी काम करतात त्या त्या क्षेत्रामध्ये. तर मग फॅक्ट असणं आणि फिक्शन कमीत कमी असणं किंवा नसणं ही सगळ्यात चांगल्या इतिहासाच्या लेखनाची गोष्ट आहे. हा पहिला निकष. दुसरा निकष काय आहे?
रुडगर ग्रेगमन नावाचा अलीकडचा त्याच्यापेक्षाही कमी वयाचा इतिहासकार आहे, त्यांनी एक पुस्तक लिहिलं, human kind a hopeful history, मानवजातीचा आशावादी इतिहास. मग मानवजातीचा आशावादी इतिहास म्हणजे काय? तो म्हणतो डायनासोर होता म्हणे, आणि कुत्रे पण त्यावेळेस होते. डायनासोर आत्ता राहिला नाही, कुत्रे राहिले. त्यांनी काही ज्या आपल्या रेसेस आहे, मानवासह इतर ज्या प्राण्यांच्या रेसेसचा अभ्यास केला तर कुठली मान वंश टिकला, तर तो म्हणतो जो समूहाने राहतो, सहकार्याने राहतो, प्रेमाने राहतो तो वंश टिकतो, आणि इतर कितीही शक्तिशाली असू द्या तो वंश टिकत नाही. हे समजून घेण्यासाठी लिहायचं. आणि मग बाबा बाबांचे हे निकष पार कर करणं बाबांचे हे जे निकष आहे, कठीण निकष होते, ते पार ते सक्षमरित्या पूर्ण त्या पाळू पाळू शकणारा, शेवटपर्यंत पाळू शकणारा तसाच तितका ताकदीचा लेखक पाहिजे होता. आणि ते लेखक म्हणजे डॉक्टर संजय गायकवाड. आणि अशा एवढ्या सगळ्या मेहनतीतून हे पुस्तक आकारास आलं. वाटत असं किती एकशे चाळीस वगैरे पेजेसचं पुस्तक आहे, परंतु याच्या मागं प्रचंड मेहनत आहे. तर याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की याच्यामध्ये सर मुळात कोणत्या भाषेचे आहे शिक्षक, ते म्हणे मी विद्यार्थी आहे. कोणत्या भाषेचे? इंग्लिशचे. कसे विद्यार्थी आहेत? त्यांचे जे गाईड आहे डॉक्टर लिंग्विस्टिकमधली पी एच डी आहे. आणि लिंग्विस्टिकमधली पी एच डी का? कारण की भाषेचं his philosophy of history नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये म्हटलं की भाषेची ताकद मोठी असते. म्हणून तुम्ही बघितलं असेल हिंदी, मराठी आणि इंग्रजीचे भाषेचे शब्द किती जपून वापरणारा लेखक आहे. आणि ज्याला जपून चालता येतं, ज्याला जपून बोलता येतं, त्यांनीच लिहिण्याचा प्रयत्न करावा, अशी ही व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्यांनी जे लिहिलं, लिहिल्यानंतर साकेत प्रकाशनांनी कसे कसे संस्कार केलं, हे जर पहिलं तुम्हाला मुखपृष्ठ दिसतंय, योगेश राऊत, योगेशच ना त्यांचं नाव, हां, काय केलं बघा. मी साकेत सरांना भेटलो, आम्ही बाहेर म्हणजे संस्करणाची जी प्रक्रिया होती ती चालू होती, ते म्हणे हे बघा आम्ही ए आयनी मुखपृष्ठ तयार केलं. म्हटलं अरे एक सुंदर झालंय म्हटलं हे. मग त्याच्यामध्ये मध्ये काय केलं तो संशोधन ते गायकवाड सरांनी केलं होतं. एका लेखकाने जे केलेलं आहे त्याला मुखपृष्ठावर आणण्याची ही खरी मोठी कसब असते, खरी मोठी ताकद असते, ती सगळ्यात मोठी प्रकाशनाची सगळ्यात मोठी मेहनत असते. लेखकाने आतमधून एक आपण एक दंतकथा ऐकायचो इतिहासामध्ये, अशीच आमची आई सुंदर असती, ती दंतकथा होती.
पण आपल्याला तो काय वाटायचा? इतिहास वाटायचा. फिक्शन जे होतं ती फॅक्ट वाटायची. आमची आई सुंदर असते, कल्याणच्या सुभेदाराची सून येते, मग नंतर हे सांगत सुटतात, शाहीर सुट सांगत सुटतात, सगळे सांगत सुटतात, पण ती दंतकथा होती. हे कागदपत्राच्या पुराव्याच्या आधारावर त्यांनी सिद्ध केलं की ती दंतकथा आहे, ती फिक्शन आहे, फॅक्ट नाही. त्यांची आई इतकी देखणी होती, इतकी सुंदर होती. हे जेव्हा आतमध्ये संशोधन केलं ते बाहेरही दाखवता येतं, ही ताकद आहे. हे त्या प्रतीचं पुस्तक आहे, त्या दर्जाचं पुस्तक आहे. आणि मग आतमध्ये जे मांडलंय तर ते बाहेर आणणं म्हणजे त्याच्यामध्ये ती गोष्ट, ती घटना करताना किती रिसर्च करावं लागला असेल, आणि तो रिसर्च केला त्या तितक्या ताकदीने प्रकाशनाने बाहेर आणलं. आणि मग नंतर ज्यावेळेस आपण बघतो की अलीकडचं संशोधन आत्ता का मी नाऊ मी आत्ता विश्वात्मक देव मला अश फार आत्ता मला हा शब्द अथातो भक्ती जिज्ञासा असं नारद मुनी म्हणतात, आणि अथातो ज्ञान ब्रह्म जिज्ञासा शांडिल्यचे भक्तसूत्र, याच्यामध्ये महत्त्व आत्ता शब्द, प्रत्येक गोष्ट आपल्याला आत्ता करायची, त्याच्यासाठी हे सगळं समजून घ्यायचं आहे, इव्होल्युशनची प्रक्रिया. आणि मग याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे आत्ता काय करायचं, त्यासाठी जर त्यांनी जे केलं, एक पहिला एक चॅप्टर शिवाजी महाराजांची जडणघडण, तीन पेजेस जरी वाचले की मानवजात इतकी पुढं आली आहे, सायन्स झालं, जेनेटिक्स झालं, मेंडेल आला, आत्तापर्यंत सिगमंड फ्राईड आला, कार्ल गुस्ताव जुंग आला, एडलर आला, सगळ्यांच्या सायकोलॉजी आली. आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की ह्या माणसाने जो शिक्षक माणूस आहे त्यांनी मानवाची सायकोलॉजी कशी तयार होती हे त्याच्या मी पलीकडं सांगितलं, भाषेचे शिक्षक आहे त्या पलीकडं पंचवीस तीस वर्ष सतत व्याख्यान लोकांशी डील करत असताना त्यांना लक्षात आलं की लोकांशी बोलावं कसं आणि कोणत्या गोष्टी आपण मांडाव्या. त्यांनी त्याच्यात लिहिलं की त्याच्यामध्ये मनाचाही विचार आहे, जोसेफ मर्फीच्या अचेतन मनाचाही विचार आहे, त्याच्यामध्ये कबीराचाही विचार आहे. आणि त्याच्या बाजूला जे चित्र आहे ते असं आहे, शिवाजी महाराजांना, बालशिवाजींना जिजाऊ चित्र दा चित्र स्वरूपात बाल शिजाऊने ह्या मुलांना जर दाखवलं तर चित्र आवडेल, आपल्याला कथा आवडेल. मग ते चित्र दाखवताना बाल शिवाजी खाली बसलेले आहेत, जिजाऊ गोष्ट सांगतायत, वरती कोण आहे तर श्रीकृष्ण आहे, पलीकडं राम आहे आणि शेवटी मध्यम मध्ये मध्ये नांगर धरलेला बळीराजा आहे. नांगर धरलेला बळीराजा म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा जो विषय आहे तो आहे शेती. आणि शेती आणि शिक्षण ज्यावेळेस एका हाताने धरल तो असतो ऋषी. हम्म? ती असती ऋषी, ती आपली संस्कृती, त्याच्यासाठी हा सगळा अट्टाहास आहे. म्हणजे ह्या पुस्तकाच्या जडणघडणीमध्ये प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पानावर प्रत्येक तुम्हाला काही ना काही गोष्टी सांगतील. Nature and nurture that decides one's personality.
माणसाचं व्यक्तिमत्व कसं तयार होतं की अनुवांशिकता आणि दुसरी गोष्ट आहे संगोपन. या दोन गोष्टींनी जेनेटिक्स आणि या गोष्टी सांगतं, व्यक्तिमत्व सायकोलॉजी सांगते, व्यक्तिमत्व तयार होतं. शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर शिवाजी महाराजांच्या आईच्या आणि वडिलांच्या दोन्ही आठ पिढ्याचं संचित म्हणजे व्यक्तिमत्व असतं. हे लेकरू जसं विकसित होणार तसं शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व असं आठ पिढ्यांचं संचित आहे. संचितासोबत संस्कारही आहे. ते संस्कार प्रत्येक प्रत्येक पानावर आहे. आईने कसे संस्कार द्यायचे, माझ्या शेजारी डॉक्टर बसलेले आहेत, त्यांनी केवळ जन्म देऊन भागत नाही तर त्याला जीवन द्यावं लागतं. आणि जीवन या पुस्तकाला दिलं आहे ते लेखकांनी दिलं आहे, प्रकाशकांनी दिलं आहे, त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करूया. जीवन प्राण ओतलं आहे त्याच्यामध्ये. मग ह्या सगळ्या गोष्टींचं इतकं सुंदर पुस्तक झालेलं आहे. पुस्तक किती कंटे म्हणजे असं जर बघितला तर त्याचा आकार छोटा आहे, पण त्याच्यामध्ये निराकार अनेक तत्व आहे जे सायंटिफिकली बेस्ड आहे, फॅक्टनी बेस्ड आहे. आणि असे तत्व असे पुस्तकं घेऊन जेव्हा आपण मुलाला देऊ, ती मुलं नव्याने शिवाजी तयार होतील आणि नवीन हिंदवी स्वराज्य निर्मितीसाठीची हा सगळा अट्टाहास आहे. याचसाठी केला होता अट्टाहास. ही प्रक्रिया आहे. ही प्रक्रियासाठी आपण हे सगळं घालतो. मग त्याच्यामध्ये तीन शब्द वापरलेले आहेत. जिजा म्हणजे काय? जिजा म्हणजे जय, जिजा म्हणजे विजय, जिजा म्हणजे दिग्विजय. हे भाषाच्या अभ्यासकालाच कळलं. जय ह्या शब्दाचा अर्थ होता, आपण जय आणि विजय सर्रास लोकभाषेमध्ये सारखा वापरतो. जय म्हणजे स्वतःवर मिळवलेला जय, दुसरी पहिले, दुसरा विजय म्हणजे स्वतःवर जय मिळवल्यानंतर दुसऱ्यावर प्राप्त होतो तो विजय. आणि दिग्विजय म्हणजे ज्याचा जिजाऊ ज्या कुळातल्या होत्या किंवा शिवाजी महाराज जे सूर्यवंशातले होते, सूर्यवंश म्हणजे इक्ष्वाकू कुळातले होते, सिसोदिया परिवारातले होते, सिसोदियापुरातला घराण्यातला तेरावा पुरुष म्हणजे भोसाजी, भोसाजीवरून हे भोसले. आणि हा सूर्यवंश हा इक्ष्वाकूचा वंश, इक म्हणजे ऊस, ज्याचा रस समाप्त होत नाही, ज्याचा यश समाप्त होत नाही, तो इक्ष्वाकू वंशातला असा तो दिग्विजय. ही दिग्विजयाची कहाणी आहे. ही तुमची माझी कहाणी आहे. पण ती कहाणी कशी, तुम्ही बघा, अलीकडच्या काळात बिझनेस क्षेत्रामधले सगळ्यात मोठं पुस्तक भगवद्गीता, बायबल किंवा याच्याप्रमाणे वापरलं जातं, ते म्हणजे seven habits of highly effective people. आणि त्या पुस्तकातल्या तीन हॅबिट पहिल्या आहे, जय मिळवा स्वतःवर, पहिला म्हणजे पब्लिक प्रायव्हेट विक्टरी, स्वतःवर जय मिळवावा, नंतर आपोआप दुसऱ्यावर विजय मिळतो आणि तो दिग्विजय ठरतो. म्हणजे अलीकडेही ते मान्य करतायत. म्हणजे जय, विजय आणि दिग्विजय याची कहाणी म्हणजे ही गाथा आहे.
हे पुस्तक आहे आणि ह्या पद्धतीने त्याची रचना झालेली आहे, म्हणून ते महत्त्वपूर्ण आहे. म्हणून आपल्यासाठी जय, आता तुम्ही बघा बुद्धांची कहाणी जी आहे, महावीरांची कहाणी, प्रायव्हेट विक्टरी, गांधींची कहाणी, अगोदर स्वतःवरचा विजय, स्वतःवर नियंत्रण मिळवत आहे. जो स्वतःवर नियंत्रण मिळवतो, शिवाजी महाराजांची जी कहाणी या पद्धतीने आलेली आहे की जिजाऊंनी शिवाजींना घडवताना स्वतःवर जय मिळव अगोदर, त्याच्यानंतर विजय आपोआप मिळत राहील, अशी ती कहाणी, अशा पद्धतीची ती मांडणी आहे, म्हणून ती महत्त्वपूर्ण आहे. आणि ती का गरजेची आहे? सध्याचा जो काळ आहे तो आता जगभर जो आपण बघतो, जगभर काय घडतंय, तिकडं ट्रम्प दाते आहेत, ते दिवसा संध्याकाळी त्यांना काहीतरी हुक्की येते आणि हुक्की येते आणि ते म्हणतात उद्या शंभर टक्के टेरिफ वाढवून टाकू. आणि मग हे टेरिफ वाढत असून इतके लहरी राजा असताना आपली नवी पिढी इतकी लहरी व्हावी का? तर नाही व्हावी. त्याला स्वतःचं नियमक तत्व पाहिजे आणि मग त्यासाठी नियमन करणारा, स्वतःचं नियमन करणारा राजा या भूमीत होऊन गेलेला आहे, ती मुलांना सांगण्यासाठी आहे. अगोदर स्वतःच्या भावनावर, स्वतःच्या इन्स्टिंक्टवर नियमन मिळवणारी आई सांगण्यासाठी आहे. ही पालकत्वाची सुद्धा कहाणी आहे. पॅरेंटिंगची सगळी सूत्र तिथं आहे. म्हणून इथं एक एक मुलगा बसले, म्हणजे मुलाचे वडील बसले, त्याचे बोर्डे म्हणून विलास बोर्डे माझे मित्र आहेत, शिक्षक आहे. त्यांचा मुलगा काय करतो माहिती का? त्यांचा मुलगा सहावीत असताना इंडियन इकॉनॉमी पुस्तक वाचतोय, दहावीत असताना ऑक्सफर्ड आणि हार्वर्डला पेपर पाठवतोय. आणि ऑक्सफर्ड आणि हार्वर्डला पेपर काय पाठवतो? जगामध्ये जे पॉलिटिकल चेंजेस होतात त्याचा जगाच्या इकॉनॉमीवर काय परिणाम होतो. एक शिक्षकाचा मुलगा ज्याचे वडील नांगर धरत होते, ते नांगर धरणारे शेतकरी होते. किती वर्षात घडलं ट्रान्झिशन? वीस वर्षात. वडील वीस वर्षापूर्वी नांगर धरत आहे, ते आता शिक्षक आहे, त्यांचा मुलगा ऑक्सफर्ड हार्वर्डने त्याचं सिलेक्शन केलं. आणि तो आज कुठे राहतोय? बँगलोरला राहतोय, ॲबी बोर्डामध्ये सात कोटीच्या विल्यामध्ये दोघं जण राहतात आणि त्याला स्वतःची प्रत्येक सेपरेट कुक, सेपरेट गाडी आहे. अशा मुलांसाठी सुद्धा हे पुस्तक आहे, अशा मुलांसाठीचं हे पुस्तक आहे. आणि या सामान्य मुलांसाठीचं पण काय आहे, कारण की मागच्या महिन्यात आम्ही एक कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामधलं एक गोष्ट सांगतो आणि मी थांबणार आहे ताई, मला माहिती वेळ कदाचित होईल, तर ती गोष्ट सांगतो की मी त्या बोर्डेंना इथं बसवलं, आराध्य बोर्डेंना, आणि एक I I टीचा मुलगा पवईला जाणार बसवला, आणि तिसरी मुलगी होती, तिने पाचवीला पाचशे पुस्तकं वाचले होते, पाचशे पुस्तकं. आणि आठवीला ती महाराष्ट्रामध्ये स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिली आहे, पाचवीलाही पहिली आहे. शिक्षकाची मुलगी, तिचे आजोबा शेतकरी आहेत. मग आम्ही स्टेजवर बसायचं धाडस केलं नाही, आम्ही खाली बसलो, आपली पात्रता नाही म्हटलं. त्यांना पुढं बसवलं आणि त्यांची मुलाखत घ्यायला सुरुवात केली. मुलाखत देणं हे डेअरिंगची गोष्ट आहे, भाषण करणं वेगळी गोष्ट आहे.
फार लोक मुलाखत टाळतात, त्याच्यामुळं ताकद लागते त्याला. मग मग त्यामुळे विद्यापीठामध्ये भाषण करणं टाळतात काही लोक. कोणत्या प्रकारचं पुस्तक आवडतं? म्हणजे आत्मचरित्र आणि चरित्र. दुसरा प्रश्न केला, मी खाली बसून विचारत होतो, म्हटलं आत्मचरित्र आणि चरित्रच का? ते म्हणे मागच्या पिढीने केलेल्या चुका मला करायच्या नाही, त्यासाठी मी ती करते. काय ताकदीचे उत्तर आहे. अगदी बापूसाहेबांची क्षमा मागून सांगतो, अगदी आम्ही एक मुलाखतीचा कार्यक्रम घेतला, खूप मोठे, आमच्यापेक्षा खूप मोठे एक अधिकारी आणले आणि त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आम्ही विचारलं, पण त्यांचं उत्तर इतकंही संयुक्तिक नव्हतं आणि माझंही उत्तर एवढं संयुक्तिक असणार नव्हतं. की अशी जर नवीन पिढी तयार होत असेल तर आम्ही त्यांच्या हातात हे द्यायला पाहिजे, हां, असं सकस खाद्य द्यायला पाहिजे. हे तयारीचे पोरं आहेत. आपली कुठल्याही ज्ञानदेवांचा सिद्धांत असा आहे की ब्रह्म ब्रह्म हे सतत विस्तारित जाणारी कल्पना आहे. प्रत्येक जुन्या पिढीपेक्षा नवी पिढी अधिक हुशार असती. अस्तित्वाला कधीही मागं जायचं नसतं, अस्तित्वाला सतत पुढं जायचं असतं. हा अस्तित्वाचा क्रम असतो आणि तो फ्लो म्हणजे हेरेक्टस नावाचा एक फिलॉसॉफर आहे, त्याचं वाक्य you can not step twice into the same river. तुम्ही एका नदीमध्ये सुद्धा दुसऱ्यांदा उतरू शकत नाही. मग जर ती पुढे गेली असेल तर आपण त्यांच्याबरोबर जायचं का त्यांना मागं ओढून आणायचं? तर मग ह्या पुस्तकामध्ये की याच्यासोबत आम्ही शहाजी पण येत आहे, आलेला आहे आणि त्यामध्येही ती काळजी घेतली आहे की पॅरेंटनी सुद्धा काय काळजी घ्यायची आहे पिढी घडवताना. कोणी आजोबा इथं मला आज इथं बघताना हाले पाटील साहेब आहेत, दादा गोरे साहेब आहेत, कांबळे सर आहेत, सगळी मोठी माणसं माहीत, बनसोड सर आहेत, सगळ्यांचं मी नाव ज्यांचं राहिलं असेल तरी सांगतो, प्रत्येकाच्या चरणाशी नतमस्तक होऊन सांगतो की हे सगळे का करतो आपण, हे कशासाठी? कारण की आपलं पुढच्या जनरेशननी आपल्याला मूर्ख ठरवू नाही. त्यांनी आपलं म्हणावं की आपलं पाचशे वर्षानंतर आपण मूर्ख सिद्ध होणार आहोत. ही लोक एकमेकाशी का भांडत होती? आपण आज का म्हणतो शिवाजी पूर्वाचे सगळे मनसबदार सरदार एकमेकाशी भांडत होते आणि आजही काय करतो आपण, भांडतोय. हा या समूहाचा, तो त्या समूहाचा, आणि ह्या समूह समूहामधले ज्या भांडणं आहे ते मिटवण्याची ताकद जिजाऊंच्या आणि शहाजींच्या विचारामध्ये आहे. कारण की जिजाऊंचा जन्म आहे बारा जानेवारीचा आणि बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंदांचा जन्म आहे. आणि स्वामी विवेकानंदांचा जन्म असताना मी त्यांच्याबद्दलचा आणि जिजाबद्दलचा साम्यस्थळ सांगतो आणि थांबतो. स्वामीजींनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला भाषण दिलं अमेरिकेमध्ये शिकागोच्या चारशे वर्ष झाल्यानिमित्त, आणि त्यानिमित्ताने एक सभा भरली होती. महिलांनी नंतर सभा आयोजित केली अमेरिकन महिलांनी. अशा अमेरिकन महिला बसलेल्या होत्या आणि स्वामीजी माईकवर उभे राहिले. पाच मिनिटामध्ये पाचशे शब्दामध्ये जग जिंकणारा माणूस उभा राहिला आणि उभा राहिल्यानंतर म्हणे द्वैत सांगायला लागले, द्वैत, विशिष्ट अद्वैत, हे सगळे असं फिलॉसॉफी सांगितले. एक महिला उभी राहिली, ती सामान्य मै-, सामान्य म्हणजे अमेरिकेतली सामान्य महिला होती. म्हणे स्वामीजी तुम्ही काय जे बोलताय हे विशिष्ट अद्वैत, द्वैताद्वैत, शुद्ध अद्वैत, हे आम्हाला काही कळत नाही, हा मेनू काही कळत नाही, आम्हाला सिंपल भाषेत सांगा ना हो. मग स्वामीजींनी एक केलं, स्वामीजी तर तयारीचच होते. स्वामीजी आतमध्ये, स्वामीजी म्हणे इथं अशी गच्च भरलेली सभा आहे आणि एक जर वाघ आला तुम्ही काय करशाल? काय करू म्हणे, पळून जाऊ म्हणे. वाघ आल्यानंतर हप्ता इथं आला तर आपण काय करू, पहिले पहिले पळून जाऊ. स्वामीजींनी दुसरा शब्द वापरला, जर ते वाघाने तुमच्यासोबतच एक छोटंसं लेकरू आहे ते जर तोंडात धरलं तर काय करा? ते बाई म्हणे की आम्ही त्याच्याशी फाईट करू, मुलगा सोडवण्याचा प्रयत्न करू. स्वामीजींनी तिसरा प्रश्न विचारला, हा मुलगा जर तुमचा नसला तर काय करशाल? ते म्हणे तरीसुद्धा आम्ही त्या पोराला सोडवण्याचा प्रयत्न करू. स्वामीजी म्हणे जीवासाठी तुटणारा जीव हाच तुमच्या माझ्यामधला शिव, या जीवा शिवाचा ऐक्य याचंच नाव अद्वैत, या अद्वैताचा मर्म सांगणं ह्याच माझा बैराग्याचा धर्म आणि हाच माझा हिंदू धर्म, तोच घेऊन मी इथं आलेला आहे. जिजाऊ शहा जिजाऊ आणि शहाजींची जी कहाणी ही अद्वैताच्या अधिष्ठानाची कहाणी आहे. हे जर नसतं तर जो शिवाजी महाराजांची एक गोष्ट अशी आहे की एका देसाई नावाची किल्लेदारीण होती, सरांनी ती टाकलेली आहे. त्या किल्ले हं? सावित्रीबाई देसाई किल्लेदारीण होती. ती कथा अशी आहे की त्या किल्लेदारणीचा तिने स्वतः फाईट केली, किल्लेदारणीने किल्ला ताब्यात होऊ दिला नाही. आणि जे सखुजीराव गायकवाड होते ते शिवाजी महाराजांच्या पत्नीचे सख्खे भाऊ होते. आणि त्या किल्लेदारांनी तो किल्ले लढवला, पंधरा दिवस दोन तीन महिने लढवला आणि शेवटी किल्ला जिंकला. उत्साहाच्या भरामध्ये त्यांनी त्या महिलेवर अत्याचार केला. आता सक्का मेवणा आहे बघा का, बायकोचा सक्का भाऊ आहे. शिवाजी महाराजांना जेव्हा बातमी कळाली, शिवाजी महाराजांनी जो जिंकलेला आहे, स्टँडिंग आमदार आहे, वोटिंग लागणार आहे, त्याचे डोळे फोडले, डोळे. ही रूल ऑफ लॉ आणि इक्वॅलिटी बिफोर लॉ ही बाबासाहेबांच्या ज्या जीवनामध्ये आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये येतं ते शिवाजी महाराजांच्या सारख्या लोकांना फॉलो करून येतं. कारण की जो रूल एकासाठी तो सगळ्यांसाठी आहे. ही जी वेळ पाळण्याची आहे, सगळ्यांसाठी एकच सूत्र आहे, सगळ्यांसाठी एकच नियम असतील. सोळाव्या शतकामध्ये ज्या वेळेस अमेरिकेमध्ये लोकशाही नाही, फ्रान्समध्ये नाही, इंग्लंडमध्ये नाही, अशा वेळेस डेमोक्रॅसी डेमोक्रॅटिक प्रिन्सिपलवरती आपल्याला राजेशाही देणारा आणि आपल्याला प्रत्येकाला राजा करणारा असा राजा घडवणाऱ्या ह्या जिजामात्याला मी साष्टांग नमस्कार करतो. आणि मी तुमचा अधिक वेळ घेतला असेल तर त्याबद्दल मला क्षमा करावा.